सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण पौर्णिमा म्हणा किंवा महिन्यातील प्रत्येक पौर्णिमा म्हणा, अतिशय सुंदर आणि माता लक्ष्मीच्या आवडची आवडती तिथी. ह्या तिथीला आपण माता लक्ष्मीची आवर्जून सेवा करत असतो. त्याचबरोबर आपल्या घरातल्या निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय नक्कीच करत असतो. आता बाहेरची निगेटिव्हिटी कशी येते तर बघा, बाहेरची निगेटिव्हिटी येतेच, परंतु ती आपल्यासोबतही येते. तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला आपण एखाद्यांचं भांडण तंटा काहीतरी ऐकतो आणि आपल्यासुद्धा डोक्यात जातं, आपल्यासुद्धा घरात येऊन काहीतरी वादविवाद होतात किंवा बाहेर काहीतरी चुकीचं बघितलं आपलं मन अस्तव्यस्त होतं, त्यावेळेला आपल्याबरोबर ती निगेटिव्हिटी आपल्या घरात येत असते. ती निगेटिव्हिटी आपल्या घरात प्रवेश केलं की त्यानंतर त्या निगेटिव्हिटीचा आपल्यावर वाईट परिणाम होत असतो, आपल्या कुटुंबावर वाईट परिणाम होतो, कारण एकमेकांशी वादविवाद होतात, अगदी मन अस्वस्थ होतं, चलबिचल होतं, घरात राहू नये, बाहेर पडावं किंवा काही ना काहीतरी वेगळे वेगळे मनात विचार येत असतात आणि अशी ही निगेटिव्हिटी आपल्याला घरात भयानक त्रास देत असते. तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला आपल्या घरात शुभ कार्य आपण करत असतो त्यावेळेला आपल्या घरात नक्कीच आपण आपल्या उंबरठ्याला काही तोरणं लावत असतो, तर फुलांचे माळा लावत असतो. कारण का, तर घरातली निगेटिव्हिटी जी असते ती दूर जायला पाहिजे आणि आपल्या घरात पॉझिटिव्हिटीचा संचार व्हायला पाहिजे. आपल्या ऋषीमुनींनी काही झाडं जी सांगितल्या ती अतिशय सुंदर आणि पवित्र आहेत, जी आपल्या घरातून काही निगेटिव्हिटी असते ते दूर करण्याचं काम त्यांची पानं करत असतात. अशोकाचं झाड किंवा आंब्याचं झाड अतिशय सुंदर असं हे निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम आणि शास्त्रात त्यांना एक मूलभूत असा त्यांचा एक स्वतःचा महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घरात जे पण कधी कुठले पण कुठल्याही प्रकारचे आपल्या घरात शुभ कार्य असतं त्यावेळेला आपण अगदीच आंब्यांच्या पानांचं जर आपल्याला तोरण मिळालं नाही तर अशोकाच्या झाडाच्या पानांचा तरी आपण तोरण लावत असतो. तर आता बघा, श्रावण पौर्णिमा आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला, अगदी प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घराच्या उंबरठ्याला नक्कीच आंब्याच्या पानांचं तोरण लावा, ज्याने आपल्या घरातल्या सर्व कटकटी, आजार किंवा निगेटिव्हिटी दूर होतात. माता लक्ष्मीचं स्वागत करत असते हे आंब्याचं पान. आंब्याची पानं अगदीच नसतील तर तुम्ही अशोकाच्या झाडाची पानं लावली तरीही चालेल, परंतु ह्या तोरणाला हळदी कुंकू द्यायला मात्र विसरू नका. आता पुढे आपल्या आई किंवा आजी किंवा पूर्वज ह्या लोकांनी काय केलेलं, आपल्या घरात ज्या ज्या वेळेला काही नजर असेल किंवा लहान मुलांची सुद्धा बघा, लहान मुलं ज्या वेळेला जन्माला येतात त्यावेळेला काही थोडीशी मोठी होईपर्यंत त्यांची नेहमी नजर काढली जाते. अगदी रोज आमच्याकडे तर रोजच्या रोज संध्याकाळी नजर काढली जाते, कारण सकाळीपासून आपल्या बाळाला जे कोणी बघत असतील तर त्यांची नजर लागू नये, येणाऱ्या जाणाऱ्यांची, स्वतःच्या आईची, घरातल्या सगळ्यांची, येणाऱ्या जाणाऱ्यांची, बाहेरची, कोंबड्यांची, कुत्र्यांची, सगळ्यांची नजर निघू दे आणि चुलीत जाऊ दे असं म्हणत आपण नेहमीच काळी राई किंवा पिवळ्या रंगाची राई किंवा ज्याला आपण मोहरी सांगतो त्याचा आपण वापर करत असतो. तर त्याच दिवशी बघा, ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी आपण आपल्या घरातल्या लहान किंवा मोठ्यांकडून ज्यां ज्यांना कोणाला नजर लागते किंवा जो पण कोणी आजारी व्यक्ती असेल त्या प्रत्येकावरून चिमूट चिमूटभर मोहरी, प्रत्येकावरून वेगवेगळी चिमूट चिमूटभर मोहरी अँटी क्लॉकवाईज फिरवून आणि एका वाटीत, दरवाजाच्या बाहेर एखाद्या वाटीत ठेवत चला. आणि शेवटला थोडीशी अजून एकदा मोहरी घ्या चिमूटभर आणि आपल्या घराची सुद्धा तशाच पद्धतीने दृष्ट काढा, म्हणजे अँटी क्लॉकवाईज दरवाजावरून फिरवा आणि त्यानंतर ती एका वाटीत ठेवा. आता वाटीत ठेवल्याच्या नंतर आपल्याला ही जी मोहरी आहे ही घराच्या बाहेर अगदी अंगणात केलं तरीही चालेल किंवा अंगणाच्या अगदी थोड्या बाहेर गेलात तरीही चालेल. ह्यात एखादी गौरी घ्या शेणाची किंवा दोन तीन कापराच्या वड्या घ्या आणि ही जी सर्व पिवळ्या रंगाची मोहरी घेतली की ना नजर उतरवून, ही सगळी त्या कापुराबरोबर एखाद्या किंवा गौरीबरोबर ही जाळून टाका. याने आपल्या घरातली निगेटिव्हिटी किंवा आपल्या घरातल्या माणसांना लागलेल्या नजरा, आजार सगळं काय सगळं काही निज निघून जाईल आणि राख होऊन जाईल. आता पुढे बघा, आपल्याला आहे ना माता लक्ष्मीची सेवा ही ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी आवर्जून करायची असते. तर आपल्या दारात आपल्याला आपल्या दारात नक्कीच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्याच्यात एखादी वेलची किंवा लंग लवंग मात्र घालायला विसरू नका किंवा चिमूटभर हल हळद तरी नक्कीच घाला ह्या दिव्यामध्ये आणि त्यानंतर प्रज्वलित करा. एखादं महालक्ष्मीचं अष्टक किंवा एखादं बीजमंत्र तुम्ही ह्या दिव्याला प्रज्वलित करताना म्हणू शकता. अशा पद्धतीने हा जो पौर्णिमेचा दिवस आहे अतिशय सुंदर आणि साध्या पद्धतीने आपण साजरा करू शकतो. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र.